हा जो रस्ता आहे प्रजिमा 8 ते प्रजिमा 9 4.25 किलोमीटरसाठी जे आता कॉन्क्रीटचं काम जे चालू आहे, हे कॉन्क्रीटचं काम चालू असताना ज्यावेळेस प्रथमतः मुख्यमंत्री ग्राम सडकमधून रस्ता आमच्या गावाला ज्यावेळेस मंजूर झाला, तो मंजूर होत असताना आम्ही अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी येऊन गेले. अधिकाऱ्यांनी आम्हाला एका पत्राद्वारे आमच्याकडून लेखी लिहून निवेदन लिहून घेतलंय की हा रस्ता होत असताना 33 फूट ज्यावेळेस जागा ॲक्वायर करायची 33 फूट, त्यावेळेस इथले जे संबंधित शेतकरी असेल किंवा ज्या ठिकाणी गावठण असेल किंवा ज्या ठिकाणी लोकांची घरं असतील, कोणाची झाडं असतील किंवा कोणाचं काय अतिक्रमण असेल, ते अतिक्रमण काढायला ग्रामपंचायत जबाबदार राहील. तर त्यावेळेस आम्ही हा रस्ता करत असताना लोकांची कोणाची झाडे असेल, कोणाची टॉयलेट असेल, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी एक टॉयलेट आहे, हे टॉयलेट असेल, हे सगळ्या लोकांनी आपल्या गावासाठी एवढा मोठा रस्ता जर होतोय तर त्यामुळे त्या लोकांनी मनाचा मोठेपणा दाखवून किंबहुना काही काही ठिकाणी संघर्ष करून हा आम्ही ह्या रस्त्यासाठी 33 फूट जागा ही ॲक्वायर केलेली आहे. परंतु ह्या कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे, सिमेंट कॉन्क्रीटच्या इकडे साधारणतः 1.5 ते 2 मीटर साईड पट्टी ही पक्क्या मुरमाने भरली पाहिजे आणि त्याच्या पलीकडे 5 फुटाचं किमान एक गटर असं एक साधारणतः ॲक्वायझेशन त्यांनी केलं पाहिजे. ते ॲक्वायझेशन होत असताना असं काही दिसत नाही, काही ठिकाणी माती पडते, काही ठिकाणी गटर व्यवस्थित नाही आहे. तर हे त्या कॉन्ट्रॅक्टरनी बेल्लेकरांचं काम आहे, हे काम त्यांनी व्यवस्थित लाईन दोरीमध्ये आणि कोणालाही पाठीशी न घालता जे नियमात आहे 33 फूट ज्या ठिकाणी ॲक्वायर केले त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी साईड पट्टी भरून गटर काढून त्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशी आमची बेल्लेकरांना विनंती आहे.
हे साईड.
तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर ही बाजूची एक भिंत आहे, या ठिकाणी ह्या शेतकऱ्याचं शेड होतं, हे शेडची साधारणतः 2 ते 3 फूट हे शेड याच्यामध्ये जात होतं. त्याच्या खाली सेफ्टी टँक असल्या कारणाने आम्ही त्यांना विनंती केली, त्यांनी या ठिकाणी भिंत बांधली. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर वरून ज्या तारा गेल्यात, मेन लाईन आहे, LT line आहे, ही LT line साधारणतः 12 मीटरपर्यंत उंच पाहिजे. तर म्हणजे मला जेवढं माहिती त्यानुसार अधिकाऱ्यांनी विचार सांगितल्यानुसार तर आता हा रस्ता साधारणतः 3 ते 4 फुटांनी रस्ता ज्यावेळेस उंचावर आलेला आहे. पूर्वी आमच्या इथं ऊस वाहतूक असेल किंवा अन्य वाहतूक मोठी जर गाडी गेली तर लोक काठी शेकाट्या लावून थोडासा तारावरती करायचे, पण आता मेन लाईनीला काही करू शकत नाही. त्या दिवशी इथे एक ऊसाची गाडी इथे आली, त्या ऊसाच्या गाडीने या तारामध्ये गुंतली. ही गाडी बाहेरच्या गावातली होती, त्यांना इथं काही माहीत नव्हतं, पण इथे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे अचानक ग्रामस्थ उठून बाहेर आल्यावरती त्याला इथून बाजूला काढून दिलं. माझी विनंती आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला, तुझ्या एस्टिमेटमध्ये सगळ्या गोष्टी आहेत, लाईनी शिफ्टिंगच्या आहेत, MECBचं आहे, इरिगेशनचं आहे, सगळ्या गोष्टींचं आहे. ह्या लाईनी रस्ता सुरू व्हायच्या आतमध्ये तुम्ही त्वरित रस्त्याच्या साईड पट्टी येणारे जेवढे खांबळे आहेत ते खांबळे एका बाजूला केले पाहिजेत, सगळ्या लाईनी एकदम व्यवस्थित केल्या पाहिजे, जेणेकरून भविष्यात ज्या काही वाहतूक होणार आहे कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला, सर्वसामान्य नागरिकाला पावसापाण्याचं कोणत्याही प्रकारची अडचण झाली नाही पाहिजे. आणि याची उंची, ह्या उंची वाढवल्या गेल्या पाहिजे त्या खांबळ्यांच्या. हे खांबळे शिफ्टिंग सिमेंटी खांबळे जे आहेत ते सिमेंटी खांबळे नवीनच बसले जातील, पण जिथे तुमचे लोखंडी पोल असतील किंवा ज्या LT line असतील त्या प्रॉपर त्या उंचीवर गेल्या पाहिजेत, अशी आमची ग्रामस्थांची कॉन्ट्रॅक्टरांना विनंती आहे. करू सुरू.
आत्ताच आपण जाधववाडी चौकामध्ये रस्त्याचं जे ॲक्वाजिशन आहे त्या संदर्भात आपण तिथे आता पाहिलेलं आहे. मुख्यमंत्री ग्राम सडकमधला रस्ता हा 33 फुटाचा रस्ता असतोय. हा 33 फुटाचा रस्ता करत असताना अधिकाऱ्यांनी सांगितलं की सरपंच साहेब, हा रस्ता जर तुमच्या गावात जर मुख्यमंत्री ग्राम सडकचा रस्ता जर पाहिजे असेल तर तुम्हाला 33 फूट जागा ही द्यावी लागेल. लोकांशी संघर्ष करून आम्ही इथं जागा संपादन केलेली आहे. लोकांना साकडं घालून आम्ही जागा इथे ह्या ठिकाणी त्यांच्याकडून मागणी करून त्यांनी मोठ्या मनाने दिलेली आहे. हे आमचे सहकारी, मी जरी जाधववाडीचा सरपंच असलो तरी निमगावसावा हद्दीमध्ये ह्या रस्त्याने सगळ्यात जास्त आम्हाला जावं लागतं. ह्या दोन्ही बाजून तुम्ही जर पाहाल, इकडे ऊसाचं क्षेत्र आहे, इकडे तुम्ही जर पाहाल तर ही थोडी डाऊन लँड आहे, ह्या ठिकाणी यांचं क्षेत्र आहे. ह्या इसमाने, ह्या माणसांनी मनाचा मोठेपणा दाखवून ह्या रस्त्यासाठी लागेल तेवढी जागा आम्ही द्यायला तयार आहोत, पण हा रस्ता झाला पाहिजे, कारण गेल्या 50 वर्षापासून हा रस्ता झालेलाच नाहीये. हा जो कॉन्क्रीटचा वरचा लेअर आहे, कॉन्क्रीटची रुंदीकरण जी आहे ही 12 फुटापर्यंत आहे, बरोबर. साईड पट्टी 1.5-1.5 2-2 मीटरची पाहिजे. आता हे 12 फूट, तिकडे 2 फुटाची साईड पट्टी दिसते, इकडे 2 फुटाची साईड पट्टी दिसते. 12 आणि 2 14 आणि 2 16. ॲक्वायर किती करतो आपण? 33 फूट. म्हणजे अजून किती कमी पडते? साधारणतः 16 गेल्यावर 16 आणि 10 26, म्हणजे साधारणतः अजून 16-17 फुटाचा रस्ता त्यांना ॲक्वायर त्यांनी केलं पाहिजे. तिकडे त्यांचं 5 फुटाचं गटर गेलं तर इकडे 10-12 फूट त्यांची जागा जी वाचते. ह्या साईडला त्यांनी जागा का नाही भरावा केला, त्याचं कारण एकमेव असं आहे का इथून साधारणतः ही जमीन 10 ते 12 फूट खोल आहे. ह्या 10 ते 12 फूट खोल असताना जर बाजूने त्यांना जर भराव करायचा ठरलं तर यांच्या इथं 5, 50, 100 यांना हायवा इथून तिथून यांची इथपर्यंत शेती एवढी करावी लागत. मग काय करायचं आहे असं इथं कोण बोलायला नाही तर कशाला तुम्ही तुमची जमीन देता? कॉन्ट्रॅक्टरांनी येते शेतकऱ्यांना सांगायचं हाय एवढं बाद झालं, एवढ्याची गरज आहे. तर माझी विनंती आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना का तुम्ही ह्या ठिकाणी तुमची पहिली साईड पट्टी प्रॉपर भरून घ्या आणि ती पण मुरमानी भरून घ्या. दुसरी गोष्ट, हा सीडवर्क तुम्हाला दिसतो तिथपर्यंत ॲक्वायर केलेला आहे, तिथपर्यंतचा भरावा तुम्ही अख्खा केलाच पाहिजे अशी आमची विनंती आहे. आणि जर तुम्ही हे जर काम करणार नसेल, तुम्हाला उद्यापासून इकडचं पुढचं काम आम्ही करून देणार नाही. आज ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक चेतावणी देतोय का तुम्ही तुमची चूक वेळेत दुरुस्त करून घ्या, अन्यथा पुढं काम होऊन देणार नाही. धन्यवाद.